पण जरी विसरून गेलो ना तरी बाहेरच्या लोकांनी आपल्याला पाहिलं असतं ना, ते कधीच विसरत नाहीत. आम्ही बोपडीला राहत होतो ना, त्यावेळेला ह्यांनी आमच्याकडं माझ्या बहिणीच्या मुलीला पाहिलं होतं. त्यांनी काल आल्यावर दहा वेळा तरी विचारलं असेल, बन्सी भाऊजी तुम्हाला एक पोरगी होती खरं बोला, बन्सी भाऊजी तुम्हाला एक पोरगी होती खरं बोला, खरंच तुम्हाला एकच पोरगा नाही आहे ना, एक पोरगी आहे ना तुम्हाला, दहा वेळा विचारलं असेल. इतकं आम्ही तिच्याशी चांगलं राहिलेलो होतो. चला तर रामकृष्ण हरी मंडळी, आंबट चुक्याची भाजी केली आणि आंबट चुक्याची भाजी केल्यामुळे शिवम आणि मी खूप प्रचंड खुश होतो. शिवमला पंधरा दिवस झाले पिझ्झा खायचा होता, पण मी पिझ्झा तर काही त्याला लगेच आणून दिलेला नाही, कारण मला आम्हाला असलं काही खायला आवडत नाही दोघांना पण. आता लेकराचा हट्ट म्हणून काल पिझ्झा त्याच्यासाठी जाऊन आणला. तर घरी आलो तर तो मंत्रजाप करत होता. त्यानंतर मग पिझ्झा त्यांनी एन्जॉय केला आणि संध्याकाळी ह्यांनी भेळ बनवली जी आम्ही दोघांनी एन्जॉय केली. आणि खरं सांगू, काल मंडईत गेल्यावर सासूबाईंनी, मी बाकीच्या भाज्या घेतल्या पण माझ्या सासूबाईंनी मला ती भोगीची भाजी त्यांना अर्धी ठेवली आणि मला अर्धी दिली. चला सासूचं प्रेम ॲक्सेप्ट करत रात्री थोडेसे कडधान्य भिजायला घातले. गेली का नाही मग खेंगटाची तयारी. चला बाय.